आपल्याला रात्री लाईव्ह घेता नाही आला. आणि त्यातल्या त्यात आजचा जो काही लाईव्ह आहे सात तारखेचा संध्याकाळचा, तो प्राईम मेंबरशिप लाईव्ह असणार आहे. सोयाबीनचं नियोजन करण्यासाठी कुठल्या टप्प्यामध्ये आपल्या सोयाबीन काढायला येतात अशा तारखा तुम्ही घेऊन या रात्रीच्या वेळेला आठ वाजता. त्यानंतर आता जी काही संधी आहे फवारणीची ती देखील आता ह्या व्हिडिओमध्ये सांगतोयच आहे. पण प्राईम मेंबरशिप मित्रांना विनंती आहे, तुम्हाला पुढच्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये काय कामं करायची ते तुमच्या कमेंटमध्ये असायला हवं आहे, कारण की मोजक्या लोकांसाठी हा लाईव्ह होता जो काही आपला येणार आहे संध्याकाळी सात वाजता, सॉरी आठ वाजता सात तारखेला. तर ह्या लाईव्हमध्ये तुमचे प्रमुख प्रश्न, लोकेशन्स, तालुका, जिल्हा हे घेऊन या. आता वेळ न वाया घालवता इतरांसाठी सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, ती माहिती शांतपणे ऐका. येणाऱ्या दहा तारखेला मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस होणार आहे. तो पाऊस सर्व दूर नाही आहे. यामध्ये नांदेडमध्ये काही पाच पंचवीस गावं, परभणीमध्ये पाच पंचवीस गावं, त्यानंतर सोलापूरमध्ये काही मोजके गावं, लातूरमध्ये मोजके गावं, बीडमध्ये मोजके गावं आणि जालन्याच्या सुद्धा दक्षिणेकडील भागांमध्ये काही गावांचा समावेश याच्यामध्ये येणार आहे. मग आपल्याला संधी करण्यासाठी, आजची संधीचं सोनं करण्यासाठी फवारणीसाठी जर सात तारीख आजची सुद्धा चांगली आहे आणि यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात आणि खानदेशामध्ये आभाळ येऊन पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत, पण मराठवाडा आणि पूर्व विदर्भ या भागांमध्ये थोडी रिस्क घ्या फवारणीसाठी. आजचा आणि उद्या दिवस खूप चांगला आहे, सात आणि आठ सप्टेंबर. त्यानंतर नऊ तारखेला वातावरण हे थोडं बिघडणार आहे, या संदर्भातच हा आपण लाईव्ह घेतलेला होता. तर सात आणि आठ सप्टेंबरचा पाऊस जो आहे तो मराठवाडा आणि विदर्भात नाही आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि खानदेशामध्ये मोजक्या ठिकाणी राहील. तर यानंतर नऊ तारखेला नागपूरमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणार आहेत. आठ नऊला फवारणी केल्याच्या नंतर, सात आठला फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला संधीचं सोनं करायला काही अडचण नाही आहे. आणि नऊ तारखेला नागपूरला जो पाऊस सांगतोय मी गोंदिया, हा दिवसा नाही आहे, त्यामुळे चार आणि पाच वाजता कमेंट करणार आहोत, तुम्ही व्हिडिओ पाहतच जाऊ नका. हा नऊ तारखेला आहे नागपूरला संध्याकाळचा सुद्धा. आज या व्हिडिओमध्ये आपण परतीच्या मान्सूनबद्दल देखील पुन्हा स्पष्ट बोलणार आहोत. दहा तारखेचा पाऊस सोलापूर, सांगली, सातारा सातारा तुरळक राहील, जास्त नाही आहे. पण नांदेड, परभणी, नागपूर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हा पाऊस स्थानिक वातावरणासारखा बरसणार आहे. याच्यामध्ये शंभर टक्के गाव घेण्याची ताकद नाही आहे. आता एक्झाम्पल जो आपण परतीचा मान्सून बोलतोय, ह्या परतीचा पावसाचा जो काही प्रभाव आहे तो मराठवाड्याला आणि विदर्भाला, त्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे, अहिल्यानगर जे काही सोडलेले भाग असतात ह्या परतीच्या पावसामध्ये ते आवर्जून घेतलेले असतात. ह्या अंदाजामध्ये त्या भागांचा समावेश, त्या तालुक्यांचा समावेश मी का करत नाही, कारण की ह्या भागांमध्ये ही परिस्थिती अशी आहे की दहा पाच गावं सुटतात, दहा वीस पंचवीस गावं सुटतात, त्यांना परतीच्या पावसाशिवाय घेतच नाही आहे. तिथलं सिस्टम वाऱ्यावरती आणि गरमीच्या लेवलचं लॉस करणार आहे, त्यामुळे त्या भागांबद्दल आज बोलणं देखील चुकीचं ठरणार आहे.
पण हा परतीचा मान्सून जो आहे तो आपण दिलेल्या मागच्या वीस दिवसापूर्वी सांगितलंय की दहा तारखेनंतर याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये वाढ होईल आणि हा पाऊस पाच सहा दिवस मागे पुढे म्हणजे पाच दिवस मागे पुढे चौदा तारखेला आगमन करतोय महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामध्ये विजांचा धोका आणि ह्या दोन दिवसात तर गरमी उष्णता खूप राहणार आहे. तुम्ही उद्या जाणवाल आठ तारखेला नऊ तारखेला उष्णतेची लेवल खूप वाढणार आहे. त्यामुळे दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये हा दहा तारखेचा पाऊससुद्धा विजांच्या कडकडाटामध्ये येणार आहे आणि तो पाऊस परतीच्या पावसाची जी तीव्रता असते, जे लक्षणं असतात तो दाखवणार आहे. धूळ येणं, धुकं येणं, त्यानंतर अशा पद्धतीनं वातावरण सक्रिय होणं, अचानक ढग येणं हे तुम्हाला दहा तारखेला पाहायला मिळेल. पण दहा तारखेला परतीचा पाऊस सुरू होत नाही आहे, तो सुरू होतो चौदापासून पुढे चार पाच दिवस. तसे टप्पे आहेत त्याचे या महिन्यामध्ये तीन टप्पे तर येऊ शकतात त्याच्यामध्ये. आणि ही जी काही कंडिशन आहे ह्या परतीच्या रिटर्न मान्सूनची ही थोडीशी भयावह आहे. म्हणजे विजा पडणं, थोडाफार वारं कौल असणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आज प्राईम मेंबरशिपमध्ये देखील समजून सांगणार आहे. आणि ह्या गोष्टींचा एक छोट्यासा शॉर्टकट व्हिडिओमध्ये सुद्धा त्याचं सर्वांसाठी मोकळीक मार्गदर्शन देखील करणार आहे. पण प्राईम मेंबरशिप मित्रांनी एक मध्यम ते अशी कमेंट्स केली होत्या की साहेब आम्हाला नियोजनच करता येईना, आम्ही तुमच्या चॅनलला प्राईम मेंबरशिप आहेत, तर तुमच्यासाठी ते व्हिडिओ मी आज देतोय. भले तुम्हाला दोन तीन दिवस लाईव्ह जरी नाही घेता आला तर तुमचं ह्या महिन्याचं समाधान तरी करील. पण आठ वाजता तुम्ही सगळ्यांनी प्राईम मेंबरशिप मित्रांनी लाईव्हला यायचं आहे. तुमचं जॉईनिंग बटन जे आहे ते खाली आहे, ते जॉईनिंगच्या थ्रू तुम्ही लाईव्हला येऊ शकता. तर आता पुढची कमे पुढच्या गोष्टी बघूयात. दहा तारखेपर्यंत समजले, पुन्हा थोडक्यात सांगतो. सातला आठला दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, ठीक आहे, विदर्भ उघडीप आहे आज आणि उद्या फवारून घ्या. नऊ तारखेला नागपूर दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस सुरू होईल आणि दहा तारखेला मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. त्यामुळे खानदेशकरांनाही फवारणीला उद्यापासून सु संधी मिळते आठ तारखेपासून. तर आता विषय आला आपला अकरा तारखेपासून पुढचा. तर अकरा तारखेला राज्यामध्ये धुई धुकं हे सुरू व्हायला सुरुवात होईल. वारे दक्षिण उत्तर पद्धतीनं थोडीफार व्हायला सुरुवात होतील. नाशिकमध्ये वाऱ्याचा जोर मात्र मध्यम का होईना कायम आहेच. त्यानंतर पहिला पाऊस जो आहे तो तेरा तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये, नागपूरमध्ये विजांच्या कडकडाटामध्ये सुरुवात करेल. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ या भागामध्ये पहिला पाऊस तेरा तारखेला, तोही संध्याकाळी, म्हणजे बारा तास मागे पुढे होऊ शकतात, एक तर संध्याकाळी किंवा सकाळी, पण चौदा तारीख तुम्हाला यासाठी देतोय एक दिवस उशिरा. तर या पावसाचा जो काही प्रभाव असेल तो बंगालच्या उपसागरातल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे असेल. याला काय होईल, जोपर्यंत शासन न्याय सॉरी नाव देणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याला परतीचा पाऊस मान्सून म्हणता येणार नाही. पण शासन कधीही उद्या पडणार असेल तर आज सांगते, I am D असेल कुठलीही संस्था, तो उद्या पडणार असेल तर ते आज सांगणार आहे. त्यामुळे आपण जी सिस्टम उभा केलेली आहे, जे काही अनेक पोरंसुद्धा सांगतात अंदाज, ते पंधरा दिवसा अगोदर सांगतात आणि त्यांना आपण शेतकरी सगळे शिव्या देतो. एखादा अंदाज चुकला तर शासनाला कोणीही शिव्या देत नाही. तर असं हे शेतकऱ्यांचं धोरण आहे. पण काळजी करू नका, तेरा तारखेपासून मराठवाड्यामध्ये, नांदेडमध्ये, नागपूरमध्ये हा धाक सुरू होतो. त्यामुळे ह्या चौदा तारखेच्या अगोदर पाया पडल्या थोड्याफार तर पळून घ्या, खतं पडायचं, खतं टाकायचं काम असेल टाकून घ्या. त्यानंतर त्याच्यावरती तो विरघळून जाईल अशा पद्धतीने हे काम करा. खत टाकल्याच्यानंतर तीन दिवसात ते विरघळलं पाहिजे.
अशी सिस्टम आहे. तर चौदा तारखेनंतर विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह मराठवाड्यातले संपूर्ण जिल्हे, विदर्भातले संपूर्ण जिल्हे घेत असताना तो सर्व सर्वदूर गाव घेणार नाही हे देखील तुम्हाला सांगितले. चार पाच दिवस लागतील, पण ह्यावेळेस पुणे जिल्ह्यातल्या दक्षिण महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांना तो समाधानकारक पाऊस होणार आहे. विशेष करून तुळजापूर, श्रीगोंदा, सारोळा कासार, अंबड, घनसावंगी, त्यानंतर रोहिलागड पट्टा, त्यानंतर जे काही भाग होते मग गरमीच्या पावसाशिवाय पडत नाही, बदनापूर पट्टे जे आहेत, जाफराबाद सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर अजून ही माहिती आपण थोडक्यामध्ये व्हिडिओमध्ये सुद्धा बोलणार आहोत. हां, तर त्यानंतर सोलापूर बरोबरच इथे आणखीन काही भागांचा बारामती शहर सुद्धा आहे, इंदापूर सुद्धा आहे. तर ह्या भागांचा समावेश चौदा पासून ते वीसच्या टप्प्यामध्ये होतोय. चौदाला सुरुवात केली, चौदाला नाही पडला तर पंधराला थांबा, पंधराला नाही पडला तर सोळाला थांबा. पण हा पाऊस गरमीच्या लेवलचा आहे, मागच्यासारखा आता वाऱ्याच्या लेवलचा नाही आहे आणि वारेसुद्धा याच्यामध्ये धीम्या गतीने असणार आहे. अशा पद्धतीचा हा मान्सूनचा ट्रफ पुढ्या पुढील आठवड्यामध्ये येण्याचा प्रयत्न करतोय. याचबरोबर लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. काही प्रश्न असतील ते आपण आजच्या प्राईम मेंबरशिप लाईव्हमध्ये बघूयात किंवा एक शॉर्टकट व्हिडिओ दोन चार मिनिटाचा देऊन फेसबुकला मी टाकलेला सुद्धा आहे. तर जाता जाता थोडक्यात सांगतो, सात आणि आठ, आजची सात उद्याची आठ फवारणीसाठी संधी मिळते मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज सात तारखेला खानदेशमध्ये आज काही ठिकाणी भाग बदलत पाऊस हा मध्यम फटकाऱ्या वगैरे चालतील, रिस्क तुम्हीही घेऊ शकता. पण आठ तारखेला संपूर्ण महाराष्ट्र मोकळा आहे. दहा टक्के भाग जर आपण वगळा, एक दोन ठिकाणी खेड्या गेला, सटकायला गेला तो भाग वेगळा, पण आठ तारखेला फवारणीची चांगली संधी आहे. नऊ तारखेला ही संधी आहे, पण सोलापूर, दक्षिण महाराष्ट्राच्या काही तुरळक भागांमध्ये तो पाऊस होऊ शकतो, जसं की नागपूरला काही ठिकाणी संध्याकाळी नऊ तारखेला, नऊ सप्टेंबरला. दहा तारखेला सुद्धा संधी मिळते फवारणीची, पण दहा तारखेला मराठवाड्याला आणि दक्षिण महाराष्ट्राला ती संधी नाही आहे, ती उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेश जसं भागामध्ये त्याचं सांगितलेलं आहे. तर एकंदरीत चित्र जर पाहिलं तर चौदा तारखेपासून परतीचा मान्सून येत आहे आणि ज्यांना पाऊस उघडत नाही अशा शेतकऱ्यांचे ह्या वर्षी ओल्या दुष्काळामध्ये समाविष्टपणा वीस तारखेला डिक्लेअर शासनालाही करावा लागणार आहे. अशी परिस्थिती मराठवाड्याची, विदर्भ विदर्भाची होणार आहे. कारण की ह्या काळामध्ये पावसाचा जो काही प्रभाव आहे तो सर्वाधिक जास्त विजांच्या कडकडाटासह नदी नाले वाहणाऱ्यासारखा असणार आहे. तुम्हाला याची प्रचिती पाहायला मिळेल. आणि जाता जाता एक खानदेशकरांना एक विनंती आहे, तुमच्या नंदुरबारमध्ये समाधानकारक पाऊस पडला आहे, त्याचे व्हिडिओज माझ्यापर्यंत आलेत, पण ज्यावेळेस एखादा शेतकरी कमेंट्स करतोय किंवा तो शेतकरीच नसेल की आमच्याकडे पाऊस झाला नाही, हे तुमच्या सांगण्यावरून समजतं की तुमच्या भागामध्ये मी डोकं लावणं सोडून द्यायला पाहिजे. तुमच्या भागातला अंदाज तिथला असा घ्यायला सुद्धा नाही पाहिजे, कारण की मी स्वतः तिथले व्हिडिओ कॉल्स बघितलेत, पाणी तिथे समाधानकारक झालं आहे. भलेही मी तिथे अतिवृष्टी सांगितली होती, ती झाली नाही आहे, पण अतिवृष्टीसारखा तो रात्रंदिवस तिथे बरसला आहे, भीज पाणी झालं आहे. मुसळधार पद्धतीपेक्षा भीज पाणी पाऊस हा कितीतरी पट विहिरीला पाणी येण्यासारखा असतो. आणि एवढंही सांगितलेलं आहे की यामध्ये फक्त तुमच्या भरण्या होतील आणि अतिवृष्टी म्हणजे सा अति प्रमाणात पाऊस बरसत राहणं त्याला अतिवृष्टी म्हणतात. वाहून निघलं नदी नाले वाहिले म्हणजे त्याला अतिवृष्टी म्हणत नाहीये, त्याला ढगफुटी म्हणतात किंवा मुसळधार म्हणतात.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, नंदुरबारकरांनो, खानदेशकरांनो, तुमच्या भागाबद्दल जून आणि जुलैला पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला माझी आठवण नक्की येईल, कारण की तुमच्या भागामध्ये आत्तापर्यंत येणारे अंदाज असे होते की नदी नाले वाहतील, ओढे वाहतील. तुम्हाला पुढच्या वर्षी माझी आठवण नक्की येईल. विदर्भ मराठवाड्याचा अंदाज मात्र आपल्या काळजामध्ये कोरलेला आहे. इथून पुढे या भागामध्ये कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष होणार नाही. जय शिवराय, धन्यवाद.